उकळत्या पाण्यामध्ये पोहे पाहिले असेल, रवा पाहिला असेल, मुरमुरेसुद्धा पाहिले असतील, पण आज मी काहीतरी वेगळंच दाखवतेय. उकळत्या पाण्यामध्ये पोह्यांसोबत शेपू घालून तर पहा. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे. एकदा व्हिडिओ पाहिला तर लगेच करायला घ्याल, प्रत्येकालाच आवडेल अशी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे पोहे लागणार आहेत. पहा, आपण जे कांदा पोहे नेहमी करतो ना तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. वेगळे कोणते जाडे पातळ असे कोणतेही पोहे नाही आहेत. जे नेहमी आपण कांदा पोहे करण्यासाठी वापरतो ते पोहे घेतले आणि मूठभर इथे शेपूची भाजी घेतलेली आहे. आता शेपू प्रत्येकाला माहिती आहे किती हेल्दी असते, प्रत्येकाने खायला हवी, लहान मुलं खात नाहीत, त्यामुळे असा काहीतरी जुगाड करावा लागतो. तर पहा, इथे मी ही शेपू छान अशी पाण्याने धुवून घेतली. दोन ते तीन पाण्याने शेपून धुवून घेतल्यानंतरनं आपण ही कट करून घेऊया. शेपूची भाजी खरंच सगळ्या मुलांनी खायला हवी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या शरीराला ती उपयोगी आहे. पण बऱ्याचदा शेपूचा वास येतो किंवा शेपू उग्र लागते, तिचा ढेकर येतो, त्यामुळे बहुतेक जण खायचा कंटाळा करतात, नाक डोळे मुरडतात. पण जर अशा पद्धतीने तुम्ही शेपू त्यांना खायला घातलीत तर खरं सांगतेय सगळ्यांना खूप जास्त आवडेल आणि त्यांना कळणारही नाही की शेपूपासून बनलेला हा पदार्थ आहे. इथे मी शेपू छान अशी बारीक कट करून घेतली. त्यानंतरनं कढईमध्ये एक पळीभर तेल घातलं, त्यामध्ये जिरं घालायचं, मोहरी घालायची. सगळ्यात आधी मोहरी घातली, त्यानंतरनं जिरं घातले. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घातले आणि एक लहान साई साईजची मिरची अशी कट करून घेतलेली आहे ती घातली. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं हिंग घातलं आणि थोडीशी हळद घातली. त्याचबरोबर अर्धा चमचा जवळपास धना पावडर घालून घेतली. आता आपण जी कट करून ठेवलेली शेपू होती ना ती घालून घ्यायची. लक्षात घ्या, शेपू कट करताना जितकी शक्य होईल तितकी बारीक कट करा. आता आपण ही शेपू तेलावरती काही सेकंद फक्त परतवून घेऊया. खूप जास्त वेळ नाही, एक अर्धा मिनटं परतली तरीसुद्धा खूप झाली. आता पहा, इथे मी शेपू छान अशी परतवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालूया. इथे पहा, अर्ध्या ग्लासालाही थोडं कमी इतपत मी पाणी घेतलं होतं. आता हे पाणी यामध्ये घालून घेतलं. आता आपण याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पहा, इथे मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतलंय. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
पाहायला मस्त उकळी आली. आता चवीनुसार यामध्ये मीठ घातलं. मीठ थोडं बेतात घाला. हा जो पदार्थ आहे तो नंतर थोडा कमी क्वांटिटीत होणार, त्यामुळे मीठ जरा कमी घाला. आता आपण जे पोहे घेतले होते ना ते यामध्ये घालून घेतले. पोहेसुद्धा मी अंदाजे घेतलेले आहेत, एक अर्धी वाटी पोहे असतील. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. मीडियम फ्लेमवर हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. हे संपूर्ण जे पाणी आहे ते पोहे शोषून घेणार, त्यामुळे जितक्या क्वांटिटीत पोहे घेतलेत त्यानुसारच आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जर अर्धी वाटी पोहे असतील तर अर्ध्या वाटीला थोडंसं कमी इतपत पाणी घ्यायचं. तर आता इथे पहा, मी छान अशी एक वाफ काढून घेतली. जवळपास एक मिनिटभर फक्त मी हे पोहे शिजवून घेतलेले आहेत. पोहे खूप झटपट शिजले जातात, त्याला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे एक मिनिटभर वाफ दिली तरी खूप झालं. आता गॅस इथे मी थोडा मोठा केलाय, सतत हलवत अशा पद्धतीने हे परतवून घेतेय. म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी राहिलेलं आहे ना ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने मध्ये मध्ये हलवत मी अशा पद्धतीने हे परतवून घेतलेले आहे. पहा बऱ्यापैकी यातलं पाणी कमी झालेलं आहे आणि आता परफेक्ट असा हा डो आपला बनून तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. आता हा जो पदार्थ आहे ना तो तुम्ही मुलांना असाच सुद्धा खायला देऊ शकता. एक प्रकारे उपमा आपण करतो ना त्या पद्धतीचा तयार झालेला आहे, फक्त त्यामध्ये शेपू घातली आहे. तुम्ही यामध्ये कांदा वगैरे सुद्धा घालू शकता आणि अशा पद्धतीने उपमा नक्कीच करू शकता. तर पहा इथे मी आता एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं. आज आपण उपमा नाही करत आहोत, खूप वेगळी रेसिपी आहे, एकदम युनिक आहे, कधीच केली नसणारे, पाहुण्यांसाठी आवर्जून प्रत्येकाने करावी अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा मुलांच्या आदल्यामधल्या वेळेत जर त्यांना भूक लागली तर नक्कीच तुम्ही करू शकता. आता इथे मी एक सिमला मिरची घेतली आहे, म्हणजे आपला पदार्थ अजून जास्त हेल्दी होईल. तर पहा मी माझ्या मुलासाठी ही रेसिपी करते, त्यामुळे मी एकाच सिमला मिरचीचा वापर करते. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीत करायचे तर तुम्ही जास्त सिमला मिरची घेऊ शकता. आता सिमला मिरचीच्या मधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला नको आहेत, तर त्या इथे मी काढून घेतल्या आणि अशा पद्धतीने सिमला मिरची गोल रिंगमध्ये कट करून घेणार आहे. आता ही एक रिंग तुटलेली आहे तरीसुद्धा ती आपण पुढे यूज करू शकतो. ते कसं ते मी व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कारण आपल्या चॅनलवरती खूप वेगळ्या युनिक रेसिपी असतात ज्या तुम्ही कधी कुठे पाहिल्याही नसतील. अशा पद्धतीच्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण मुळात त्या रेसिपी मी स्वतः काहीतरी विचार करून किंवा काहीतरी क्रिएटिव्हिटी करून घडवत असते आणि त्यानंतर जर मला आवडली तर मी ती तुमच्यासोबत शेअर करत असते. ही रेसिपी खरंच खूप छान होते खायला, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. पहा अशा पद्धतीने जे एक्स्ट्राची सिमला मिरची आपली जी वाया गेली असती ना ती मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे देठाकडच्या बाजूची, आणि ती आता मी या बॅटरमध्ये घालून घेतली. म्हणजे कसं ही सिमला मिरचीसुद्धा वाया जाणार नाही. जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही त्या बॅटरमध्ये ती सिमला मिरची नाही घातली तरी चालेल.
आता पहा, तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं सिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. तसं आता माझे व्हिडिओ पाहून पाहून तुम्हीसुद्धा भरपूर हुशार झालेले असणार आहेत, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या रेसिपी असतात. तर नक्कीच तुम्ही याचा अंदाज तर लावूच शकता की अच्छा आता आपल्याला हे बॅटर यामध्ये भरून घ्यायचे. मी यापूर्वी बहुतेक मला तरी वाटतं की बरेच महिने झाले असतील मी एक रेसिपी अपलोड केलेली पहा, की अशा पद्धतीने मी यामध्ये बटाट्याची भाजी भरली होती आणि त्यापासनं मस्त ग्रेव्ही केलेली. ती खूप व्हायरल गेली माझी रेसिपी, एक मिलियनच्याही पुढे गेली. तुम्हा सगळ्यांना ती एवढी भरभरून आवडली ना, ते पाहूनच खरंच मला खूप छान वाटलं होतं. त्यानंतर म्हटलेलं बऱ्याचदा सिमला मिरचीची काहीतरी वेगळी रेसिपी आपण तुमच्यासाठी आणूया. बऱ्याचशा रेसिपीज अपलोडसुद्धा केल्या, पण ही रेसिपी त्यासोबत थोडी सिमिलर वाटते म्हणून सांगितलं. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल ना तर नक्की पहा. पॉप्युलर व्हिडिओमध्ये गेलात तर तुम्हाला लगेचच भेटून जाईल, कारण सगळ्यात वरती तर तीच रेसिपी असेल असं मला तरी वाटतंय. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे संपूर्ण बॅटर यामध्ये भरून घेतलंय. जी कट झालेली सिमला मिरची होती बघा, त्यामध्ये सुद्धा मी बॅटर भरून घेतलेले आहे. आपण वरचं जे देठ काढतो ना त्यावेळेस ही कट झालेली आहे, पण तरीसुद्धा त्यात भरू शकतो. आता ही सिमला मिरचीची खालची बाजू आहे, याला सुद्धा मी हे बॅटर लावून घेणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला लावू शकता किंवा नाही वापरली ही सिमला मिरची तरी चालेल. आता मी इथे संपूर्ण चारही याला हे बॅटर लावून घेतलं. एकाच व्हिडिओत मी बऱ्याचदा बघा दोन रेसिपी शेअर करत असते, तसंच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत दोन तीन रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये दोन तीन प्रकारच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, इथे काय झालं आहे, आता व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. इथे मी हे बॅटर बनवून घेतलं, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं शूट झाला नाही, तर मी तुम्हाला इथे तोंडी सांगते. जसं आपण वडापावचं बॅटर तयार करतो ना, जे बेसन पीठ असतं ते तशा पद्धतीने करायचे. बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, सोबतच थोडासा ओवा घालायचा आणि अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. पाणी घालून अशा पद्धतीने हे बॅटर आपण तयार करून घेतलेले आहे. तर पहा, आता आपल्याला काय करायचं, यामध्ये जी आपण सिमला मिरची ठेवली होती ना बनवून, ती यामध्ये घालून घ्यायची आणि अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे बॅटर यावर टाकून घ्यायचे. हाताने करू नका, शक्यतो अशी चमच्याच्या मदतीनेच हे व्यवस्थित असं टाकून घ्या, म्हणजे मग हे पीठ हाताला चिटकून बसणार नाही आणि हे तळताना सुद्धा व्यवस्थित तळलं जाईल. आता पहा, अशा पद्धतीने मी हे लावून घेतलं. स्पूननेच मी असं उचलणार आहे आणि पॅनमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आज मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. तर पहा, इथे एक एक करून अशा पद्धतीने आपण ह्या सिमला मिरची ठेवून घेऊया. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर एक एक करून ही सिमला मिरची मी ठेवून घेते.
अशा पद्धतीने पहा मी इथे संपूर्ण ठेवून घेतल्या. मी आज ही रेसिपी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी करते आणि त्याच्या नाश्त्यासाठी सुद्धा. आता तुम्हाला वाटेल फक्त एक सिमला मिरची आहे किंवा हे चार कटलेट तयार होतात ते, तर नाश्त्याला पण देणार आणि टिफिनसाठी पण, ते कसं ते पुढे समजेल तुम्हाला, कारण या रेसिपीनंतरनं मी तुमच्यासोबत अगदी झटपटवाली अजून एक रेसिपी शेअर करणार आहे. बरं बघा, मीडियम फ्लेमवर आपण हे छान दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही जर डीप फ्राय करणार असाल तरीसुद्धा छान सोनेरी रंगावरती हे आपल्याला तळून घ्यायचं असणार आहे. अशा पद्धतीने मी हे संपूर्ण तळून घेते. आपण कढईमध्ये पोहे आणि शेपू शिजवून घेतली होती, त्यानंतर ती प्लेटमध्ये काढली ना तेव्हा एक आपली रेसिपी तयार झाली असं म्हणायला हरकत नाही. तशा पद्धतीने तुम्ही मुलांना एक प्रकारचा उपमा किंवा तिखट पोहे देऊ शकता करून. त्याचबरोबर ही आपली दुसरी रेसिपी, या पद्धतीने तुम्ही याला कटलेट असं नाव देऊ शकता आणि हे कटलेट तयार करून देऊ शकता. तर पहा दोन्ही साईडनी मी हे गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेते आणि मग तिसरी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, जी की तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडणार आहे. तर इथे मी मीडियम फ्लेमवरच हे व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. चारही कटलेट व्यवस्थित भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि हा तुम्हाला प्रश्न पडला असेल सिमला मिरची शिजते का, तर आरामात शिजली जाते, कारण आपण तेल बऱ्यापैकी घातलेलं आहे त्यामुळे सिमला मिरची आरामात शिजली जाते. मीडियम फ्लेमवर हे छान असं शिजवून घेतल्यानंतरनं आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल याला तेल अजिबात लागत नाही जास्तीचं, आणि हे जे पकोडे आहेत किंवा जे कटलेट आहेत ते बघा अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाहीत. आता मी हे व्यवस्थित काढून घेतलं. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. इथे मी गव्हाचे ब्रेड घेतलेले आहेत दोन, आणि पहा पॅनमध्ये जे तेल होतं ना ते काढून घेतले मी, आणि याच पॅनमध्ये आपल्याला हे ब्रेड दोन्ही साईडनी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर पहा अशा पद्धतीने मध्ये मध्ये हलवत मी हे ब्रेड छान असे भाजून घेते. दोन्ही साईडनी आपण हलका हलका रंग बदलेपर्यंत फक्त हे ब्रेड भाजून घेतले. आता आपण हे ब्रेड एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि या ब्रेडला आपल्याला एका ब्रेडला मेयोनीज लावून घ्यायचे आणि एका ब्रेडला आपल्याला केचप लावून घ्यायचे. जर तुमच्याकडे मेयोनीज नसेल तर तुम्ही दोन्ही ब्रेडला केचप लावू शकता किंवा तुम्ही याला पुदिन्याची चटणीसुद्धा लावू शकता किंवा तुमच्याकडे जी कोणती चटणी असेल किंवा तुमच्या मुलांना जो सॉस आवडत असेल तो लावू शकता किंवा काहीच नाही लावलं तरी चालेल. आपण अशा पद्धतीने हे ब्रेड भाजून घेतले, त्याला अशा पद्धतीने हे सॉस व्यवस्थित छान लावून घेतले. पहा सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतरनं आपण ज्या टिक्क्या तयार करून ठेवल्या होत्या ना त्यातली एक टिक्की मी यावरती ठेवून घेणार आहे.
खरं सांगतेय, मुलांना समजणारही नाही की आपण यामध्ये शेपूचा सुद्धा वापर केलेला आहे. आता सिमला मिरची एवढी दिसते तर ती समजणार आहे, पण शेपू अजिबात कळणार नाही. तर हा अशा पद्धतीने हे एक प्रकारे सँडविच म्हणू शकता तुम्ही, तयार झालेलं आहे. माझ्या मुलाला मी टिफिनसाठी हे सँडविच देणार आहे आज कट करून, आणि ह्या टिक्क्या ज्या आहेत ना त्या तो नाश्त्याला खाऊन जाणार आहे. तर पहा आहे की नाही कमालीची रेसिपी. मुलांच्या पोटामध्ये एक सिमला मिरचीसुद्धा जाईल, पोहेसुद्धा जातील, जे की खरंच पौष्टिक असतात. त्याचबरोबर यामध्ये आपण जी शेपू घातली आहे तीसुद्धा मुले आवडीने खाणार आहेत, कारण त्यांना माहीतच नाही आहे यामध्ये शेपू आहे. पहा मस्त अशी आजची आपली ही रेसिपी तयार झाली. एकाच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तीन रेसिपी शेअर केल्यात, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी करून पाहणार की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा आतमध्ये सुद्धा मस्त चमचमीत दिसतंय आणि खरंच खूप छान होतात, नक्की ट्राय करा. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for.